आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
Matang समाजाच्या विकासासाठी मातंगांची वज्रमूठ. कोल्हापुरात बैठक संपन्न. मातंग समाजाचा नेतृत्व व प्रतिनिधित्व करण्यास मातंग समाजातील नेते शंभर टक्के सक्षम. दुसऱ्यांच्या ओंजळीने पाणी न पिण्याचं बैठकीतून आवाहन. मातंग समाजाच्या न्याय व हक्कासाठी गुरुवार दिनांक आठ मे रोजी शासकीय विश्रामगृह कसबा बावडा येथे मातंग समाजाची बैठक संपन्न झाली. बैठक ऐतिहासिक ठरवण्याचा निर्धार यावेळी मातंग समाजाने केला. मातंग समाजातील प्रमुख नेते, मातंग समाजाच्या विविध संघटना तसेच तळागाळातील मातंग समाजांना एकत्रित करून मातंग समाजाचे प्रश्न व वाटचालीस दिशा ठरविण्याचे यावेळी निश्चित झाले. तसेच त्यावेळी प्रामुख्याने मातंग समाजाचा नेमका विरोधक कोण, कोण करीत आहे मातंग समाजाला टार्गेट, मातंग समाजावर हल्ले कशासाठी, मातंग समाजावर अन्याय अत्याचाराचं प्लॅनिंग करणारं प्लॅनर कोण, याची पाळेमुळ कुठे, या संदर्भात मीटिंगमध्ये झाली सखोल चर्चा. या बैठकीत कोल्हापूर जिल्ह्यातील मातंग समाजावरील अन्याय अत्याचाराच्या अनेक घटनांचा उजाळा देऊन या घटनांचा म्होरक्या व सर्वार्थाने मंथन झाले. बैठकीसाठी पंचवीसहून अधिक मातंग संघटनांना मातंग समाजातील सर्व प्रतिनिधींची एकत्र मोठ बांधून चौदा तारखेला पत्रकार परिषद घेऊन मातंग समाजाच्या विकासाचं धोरण मातंग समाजातील प्रमुख प्रतिनिधी मांडणार अशी माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.